ए परे, तू कुठे लागन तुला, कुठे लागन?
शिळीला का हानती सुनू?
म्हणू नको.
अज्जो, ती चप्पल घेऊन घरी जा. मला दाख.
मॅडम चप्पल हातात घेतात का? शी बॅग ठेव खाली. हा, आता शिकव मला.
थांब, हाय ना मग इथं बुक घेऊ. बॅग आणा, बॅग आणा लवकर मला. आ, ती पेपर चेक करायचे.
पेपर नाही लिहिले.
लवकर दाखव,
नाही लिहिले.
दाखव मला. आणि नाव दाखव. बॅग कुठे आहे?
घरी.
आण जा लवकर बॅग.
घर माझं लय लांब आहे.
इथे जवळ आण ना.
हे माझं नाही घर, ते तुमचं आहे.
कुणाचं आहे? हे आमचं नाही आहे, आमचं हे लांब आहे.
हा का? आमचं बी लय लांब आहे.
आमचं तिकडे आहे.
माझं लंडनला आहे ना.
आमचं लंडनला नाही, तिकडे.
दुबईला का?
नाही, तिकडे तिकडं.
फॉरेनला?
नाही, तिकडं.
पॅरिसला?
तिकडं.
हम्म.
आम्ही खाली राहतो इथं.
आता कसं काय आणायचं हो मी?
आणा ना. इथं इथं तुमच्या घरी आणा ना.
कसं काय? हे नाही आमचं घर.
बांगडा आहे का? बांगडा काय आहे?
नाही. आमचं घर आहे. आमचं अपार्टमेंट.